Dombivli एमआयडीसीतल्या अमुदान कंपनीत स्फोट प्रकरणात आरोपी मलय आणि स्नेहा मेहता या दोघांना शुक्रवारी कल्याण न्यायालयात हजर केलं गेलं, तेव्हा न्यायालयाने त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. या दोघांच्या न्यायालयीन कोठडीनंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाची दिशा दुसरीकडे वळवली आहे. अमुदान कंपनीचं सेफ्टी ऑडिट केलं गेलं होतं का? जर नसेल तर संबंधित सरकारी यंत्रणांमधील अधिकारी चौकशीच्या फेऱ्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ते दोषी आढळले तर त्यांच्या विरोधातही कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. कंपनीचा मालक मलयला अटक केल्यावर त्याला पहिले पाच दिवसानंतर दोन दिवसांची अशी सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. मलयची पत्नी स्नेहा हिलाही घाटकोपरमधल्या घरातून अटक केली गेली. स्नेहाला दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. मलय, स्नेहा या दोघांना कल्याण न्यायालयात हजर केलं असता तपासकामी पोलिसांनी चार दिवसाची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केली होती. न्यायालयाने पोलिसांची मागणी विचारात न घेता दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, अशी माहिती गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी दिली आहे. या घटनेनंतर मलय यांना मानसिक धक्का बसल्याने त्यांनी फायर ऑडिटसाठी अर्ज केला होता हेही त्यांना आठवत नाहीये. या कंपनीचं औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयाकडून सेफ्टी ऑडिट केलं गेलं होतं का याची विचारणा केली जाते. संबंधित यंत्रणेकडून त्यांचा अहवाल येत्या आठ दिवसात येणं अपेक्षित आहे. सेफ्टी ऑडिट केलं नव्हतं असं समोर आलं तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी केली जाणार आहे असं तपास अधिकारी कोळी यांनी सांगितलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. याबद्दलची तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.